नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ काढते या. तुम्हाला माहितीच आहे आता आमचं का मी व्हिडिओत सांगितलं आहे आता काय झालं होतं ते. मनात भरपूर दुःख आहे, पण आता काय करणार की जे आहे ते तर करावेच लागणार आहे. बसून जरी राहिलं, काम जरी नाही केलं तरी पण पोटासाठी तर करायला लागतंय. तर आता आज मका करायची आमची. कधी दिवाळीत मका मोडून इथं माळायला टाकलेलं तुम्हाला म्हणलेलं. तर 2 दिवस झालं मशनीवाल्याच्या पाठीमागं लागलेलो, फोन करत होतो. काल दिवसभर मशनीवाल्याने फोन उचलला नाही. 11 वाजता येतो म्हणलेले, आले नाहीत. आणि आज आलेत तर तिकडं चुलत दिराची मका करत बसले. आम्ही रानात येतोपर्यंत त्या दिराची झाली, तर दुसऱ्या दिराने लगेच तिथं घेतलं.
जुळवा एकच फोड आले बघ की मला कुठे गेलं.
आणि आता बघा, आम्ही बाया घेतल्या होत्या, तर ह्या बायांना बसवून ठेवायची वेळ आली.
बघ आहे का दुसरं.
आता ह्यांना काय काम लावणार, दुसरं काम पण नाही काय ह्यांना. त्याच्यामुळं आता ह्या बाया बसवून ठेवल्या आणि त्यांनी तिकडं त्यांची मका करायसाठी घेतलं. हे अशी लोकं असतात, जे 2 दिवस झाला फोन करून बोलावते त्याचं राहिलं आणि दुसऱ्याचंच करायचं हे चाललं आहे. आता कारभारी तर लय वैतागल्यात, पण आता गप्प बसल्यात, कारण ते पण चुलत भाऊच आहेत, त्याच्यामुळं काय बोलता येत नाही त्यांना पण. तर चला बाकीचा व्हिडिओ मिशन आल्यावर, मका सुरू झाल्यावर.
वर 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 दाखव.